नमस्कार मित्रांनो, welcome to my channel GaneshBhai 97. मित्रांनो, आता 8:15 झाल्यात आणि आपण आता चांदणी चौकात आहे, म्हणजे घरी चाललो आहे. तर आता मी राहायला कात्रजला आहे. तर तुम्हाला एक विषय आहे, म्हणजे चांदणी चौक ते नवले ब्रिज एवढं तुफान ट्रॅफिक असतं. सकाळी खूप ट्रॅफिक असतं आणि संध्याकाळीही खूप ट्रॅफिक असतं. तर जस्ट मी तुम्हाला आता हे सगळं दाखवणारच आहे. म्हणजे खूप दिवस झालं मी असं व्हिडिओ टाकेल टाकेल म्हणतो, पण नाही टाकला. पण आज व्हिडिओ टाकतो आहे मी. तर ट्रॅफिक पण ही तुम्हाला मी दाखवणार आहे की कसं ट्रॅफिक असतं रोडला, किती वेळ लागतो. म्हणजे आता मला चांदणी चौकातून तिथं जायला मला 11 किलोमीटर आहे, पण 11 किलोमीटरला 55 मिनटं दाखवतं, म्हणजे मॅपमध्ये बघितल्यानंतर. म्हणजे एक विचार करा, आणि रोजच असतं ट्रॅफिक हां, असं काही एक दिवस असतं असं नाही आहे, रोजच ट्रॅफिक असतं कंटिन्यू. तर दाखवतो मी तुम्हाला. पण आता चांदणी चौक सोडून पुढं आलेलो आहे. बऱ्यापैकी तर ट्रॅफिक नाही लागलं, म्हणजे ठीक आहे, म्हणजे ओके ओकेमध्ये आहे. आता वारजेच्या तिथं काय परिस्थिती आहे हे माहीत नाही आहे. कारण कंटिन्यू ट्रॅफिक असतं. 8:15 झाल्यात. आता मला मॅपमध्ये तर बघितल्यानंतर तर खूप जाम दाखवलं होतं, पण तेवढं जाम नाही आहे, म्हणजे ओके ओके तर आहे. आणि वारज्यावर लागलो, वारज्याच्या म्हणजे मी त्या चांदणी चौकात तर वारज्याच्या ब्रिजवर लागलो, तर आहे ट्रॅफिक. म्हणजे गुगल मॅप तर काही म्हणजे आजपर्यंतचा अनुभव आहे की ज्या ठिकाणी गुगल मॅपने ट्रॅफिक सांगितलं आहे त्या ठिकाणी ट्रॅफिक लागलेलंच आहे. आहे ट्रॅफिक तर खूप आहे. तर हा प्रश्न म्हणजे इथं ट्रॅफिक कशामुळे होतं? आता माझा नेहमीचाच रस्ता आहे हा. तर एक सांगायचं म्हणलं तर आपण ज्यावेळेस वारज्यामधून येतो किंवा स्वतः ह्या बँगलोर हायवे आहे आणि पुढं मुळा मुठा नदी आहे, मुठा नदी आहे इथं पुढं, तर ब्रिज छोटा आहे तो, तर फक्त दोनच गाड्या बसतात. आणि आता तुम्ही बघू शकता की कमीत कमी चार गाड्या, फोर लेन चार गाड्या बसतात इथं.
छोट्या गाड्या जर अशा म्हणलं तर. परत खालून सर्व्हिस रोड आहे, ज्या कोथरूड, कर्वेनगर वगैरे ह्या सिटीतून जे येणारे आहेत, वारजामधून येणारे, वारजा माळवाडीमधून जे येणारे आहेत जी वाहने, तर त्यामुळं खूप ट्रॅफिक होतं इथं. कारण खाली सर्व्हिस रोडला 2 ते 3 गाड्या बसतात आणि हे चार चार लेन होतात, म्हणजेच 7 लेन, म्हणजे 7 गाड्या एकर अशा रोडवर बसतात. आणि पुढं गेल्यानंतर फक्त 2च गाड्या त्या ब्रिजवर बसतात. म्हणजे कार जरी असेल 2 बसतात आणि जर ट्रक वगैरे 2 ट्रक आले तर तेही 2च बसतात. आणि एकदम अशी दाटी होती त्या पुलावरती, त्यामुळं खूप ट्रॅफिक होतं इथं. तर हा आता आमचा रोजचाच त्रास आहे, म्हणजे कंटिन्यू झालेला आहे आम्हाला हे रोजच. आणि सकाळी पण येता वेळेस नवले ब्रिज ते वारजे खूप खूप गर्दी असते, म्हणजे 30-30 मिनटं, अर्धा अर्धा तास असं काय खूप म्हणजे विचार करू शकत नाही आपण, एवढी गर्दी असते. आता आपले आता इथं उद्घाटन पण झालं खूप, की ब्रिज वगैरे ब्रिजचं काम चालू होणार असं उद्घाटन झालेलं आहे इथं. गडकरी साहेब आले होते इथं उद्घाटन करायला. तर बघूया आता कधी चालू होतं आहे काम आणि कधी ब्रिज होतोय. अजून तर काही काम चालू झालेलं नाही आहे, पण बघूया आता. बघा खूपच ट्रॅफिक आहे. 5 मिनटात झालं मी आता ट्रॅफिकमध्ये आहे. पुलावर तर खूप हे बघा तुम्ही लेफ्ट साईडला पण बघू शकता की एकदम असे 4-4 लेन आहेत. म्हणजे इकडं पलीकडं 2, मी तिसऱ्या लाईनला, माझ्या साईडला परत एक म्हणजे चौथी लेन, त्याच्या पलीकडे एक पाचवी बाईक आहेत प्लस त्यातमध्ये, आणि त्याच्याकडं रिक्षावाले, म्हणजे 6 लेन तर झाले इथं. प्रॉपर 6 गाड्या बसल्यात म्हणजे इथे. असं सगळं हे हा गाडीवाला त्याला दाबणार, तो गाडीवाला त्याला दाबणार, म्हणजे इथं पुलावरती होतंच. तुम्हाला मी ब्रिज पण दाखवत होतो.
मुठा नदीवरचा आहे ब्रिज हा. दोनच गाड्या बसतात, तिसरी गाडी तर बसतच नाही आहे. म्हणजे बाईकच असतात ह्याला इथं थर्डला. म्हणजे 4 लेन छोटा ब्रिज आहे हा. आणि वडगाव धायरीचा पण ब्रिज छोटाच आहे, तिथं पण तीनच गाड्या बसतात. आणि दुसरं एक तुम्हाला एक म्हणजे नवले ब्रिजला ट्रॅफिक का होतं हा पण मी विषय सांगणार आहे. आता वडगावच्या ब्रिजवर आपण नदी तर आपण नदीचा ब्रिज तर क्रॉस केला बऱ्यापैकी. तुम्हाला आता मी ह्याचं पण दाखवतो, आपण नवले ब्रिजकडं तिथं ट्रॅफिक कशामुळे होतं, का जाम होतं हे मी दाखवणार आहे तुम्हाला. वडगावच्या ब्रिजवर तर ट्रॅफिक नाही आहे, मुव्हिंग चालू आहे ओके ओकेमध्ये. म्हणजे नेहमी तर गर्दीच असते, पण आज काय आज मी व्हिडिओ काढणार आहे म्हणून हे असल्यामुळं तर ट्रॅफिक नाही. म्हणजे तेवढा वेळ नाही लागला मला की बाबा खूपच जे गुगल मॅप सांगितलं होतं की खूप वेळ लागेल म्हणून, पण होते एक 12-13 मिनटाचं ट्रॅफिक होतं. आता नवले ब्रिजकडे आपण वळतो. म्हणजे ॲक्च्युली तो एक सरळ जातो साताऱ्याकडे सरळ जातो आणि एक जातो कात्रजकडे. तर मेन काय होतं की नेमकं ब्रिज चालू होतं तिथंच लेफ्ट साईडला कात्रजकडं एकदम वाहने वळतात. आणि मग हे राईट साईडने येणारे पण असं जे नवीन लोक आहेत त्यांना लक्षात येत नाही की वळायचं. तर मग आता बघा, हे समोर तुम्ही बघताय तुम्ही की बसवाला एकदम राईटने चालला. आता त्याला लेफ्ट साईडला जर वळायचं आहे तर त्यांनी लेफ्ट साईडलाच गाडी ठेवली पाहिजे ना, की बाबा आपल्याला डावीकडं वळायचं आहे तर डावीकडं, तर एकदम राईटला गाडी ठेवायची आणि मग लेफ्ट साईडला घ्यायची. म्हणजे तो तिथं जो वळणार असतो तोही तिथंही जाम होतं. तेव्हा हे बसवाला बघा लेफ्ट साईडला वळायला आहे. आता मला सरळ जायचं आहे तर मी गाडी सरळ राईटला ठेवणार, तर लेफ्ट साईडला तर लेफ्ट साईडलाच गाडी ठेवली पाहिजे. तर ह्याच्यामुळं ट्रॅफिक खूप होतं. आज म्हणजे ट्रॅफिक नाही एवढी लागली, म्हणजे ठीक आहे म्हणजे, पण आज काहीच नाही ट्रॅफिक लागली तेवढी. आता आपण सरळ चाललेलो आहे, आपण आता आंबेगावमधून जाणार आहे. रस्ता एकदम मोकळा आहे, सुसाट आहे. धन्यवाद मित्रांनो. जरा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.